हाय, कसे आहात? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आरोही आले अंगणवाडीतून. आरोही गुडन, आरोही आरोही गुडन, दोन दोन नाव कन्फ्यूज होऊन जाते. खिचडी आणलेलं आहे अंगणवाडीतून आणि रात्रीची आहे इथं चिकन आणि बनवली आता भेंडीची भाजी आणि फोडणीचा वरण. राम झोपलेला पाळण्यामध्ये. अरे गुड्डन, आई गावाला जाणार आहे ना? आई गावाला जाणार आहे, तू नाही नेणार आहे ना? पप्पा रागवते, तू जाऊच नको. जेवण करून घेऊन आता ताटे वाढायचे आहेत. जेवण करून घेऊन मग नंतर नेऊन द्यायचे अजून बस स्टॉपवर. व्हिडिओ पूर्ण बघा. झाले ना किती टिकर टिकर माकर करते. हे फटाके फणवर लावलेले प्लेट वाट्या, 6 प्लेट, 6 वाट्या, 6 चम्मच, 6 ग्लास आणि 6 आणि लहानवाले चम्मच 6. हे सर्व फटाके फणवर लावलेले. दिवाळीचं मग महिन्याचे पैसे भरायला लागते. मी 120 रुपये महिना भरली आणि 12 महिन्याचे म्हणजे 12 महिने झाल्यानंतर मग हे भेटते. दिवाळीमध्ये भेटते हे भांडे. तर आणखी अजून लावायचं आहे, पैसे द्यायचे राहिले आहेत, आणखी भरायचं आहे, कार्ड काढायला लागते. आमच्या इथे भांडे कमी आहे तर आम्हाला घ्यायच लागते, फटाके फणवण लावायच लागते. हे तर दिवाणामध्ये होते ठेवले आहे, तर आईले दाखवण्यासाठी काढले मी. हे तर गुड्डन इथे खेळून राहिले भांडे. थैली भरून झालेले बॅग गावाला जाण्यासाठी. लवकर ॲटो पण नाही मिळत आमच्या गावी, असं वाट पाहावं लागते. आता बस 12:30ची आहे का 12ची आहे माहीत नाही. तर जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. गुड्डन तू जाते का गावाले? तुझे पप्पा तर नाही म्हणते. तुझे पप्पा नाही म्हणतात ना? अरे जाते पण कसं रडल्याने वाटते, कसं राहून राहिले वेगळाच कसं नाही वाटते. राम झोपलाच आहे, उठला नाही, त्याला उठवायचं आहे आता. काटा कुठं आहे? दोन होते, दोन टाकले का? हा एक सर्व भरून झालेलं आहे. झाला कुठून नाही ते तर खाली काढते झालं नाही, एवढे सारे लागले भांडे. तर दिवाणात ठेवला आता, दिवाणात ठेवून देतो आता. तयारी करून दिली म्हणजे. ऊन 11:30, किती ऊन आहे बापरे. बाहेर जावंच नाही वाटत, बाहेर गेलं तर ऊन खूप राहते.
आरोहीचे केस बघा मस्त डोळ्यावर आलेले आहेत, तिचे केस पण कापायचे आहेत. आणि नाक टोचवते म्हणली तर दुकान बंद होतं, तर काही नाक काही टोचवलीच नाही. तर रविवार दिवशी पाहावं लागेल, कारण की आरोहीच्या पप्पा रविवारी सुट्टी राहते. कालच टोचवणार असं पण बंद होतं, तर मग काही टोचवलीच नाही. एकदा आणखी टोचवली होती याच्या अगोदर, तेव्हा ते 2 वर्षाची होती, जेव्हा मी नागवीला होते तेव्हा टोचवली होती. तर तो बरोबर जमलाच नव्हता, म्हणजे नाक पिकू पिकूच जात, नुसतं पिकत होता. तर मग बुजवूनच टाकले तो गड्डू नाकाचा, तर तिथे नाक बुजला आहे. पण केस कुठं इकडे बघ, इकडे बघ ना, हाय म्हण. पूर्ण काढून ठेव. रबर कुठं आहे? भांडे करून देते. राम उठ, आईले नेऊन द्यायचं आहे बस स्टॉपवर. चल उठ, चल ना, तू एकटा राहशील का घरी? ए राम, न्यायचं आहे, चल ना, आईला नेऊन देऊन आपण तिथपर्यंत. ते गुड्डन कशी करून राहिली येतो म्हणून. तुझे पप्पा नाही म्हणे गुड्डन पाठवायला काही नाही, तुझे पप्पा नाही म्हणते.
नाही म्हणते ना, पप्पा सोबत येतो ना. हा?
<laughs> हे राम उठ ना, नेऊन देईन तर इकडं उठशील तू, मग तुला कोण पाहिजे मग. आता चुपचाप आहे, मग जेव्हा आई बसेल कोणाच्या गाडीवर बाय करेल तेव्हा रडायला सुरुवात करेल गुड्डन. <laughs>
तुला खाऊ देतो ना पैसे? हा, खाऊ देतो ना पैसे?
ए घर घर घरून राहिलास, उठ ना, लाईन पण गेली आहे. झोप नाही झाली का तुझी? हा रामू, आपण मस्त
पप्पा सोबत येशील ना तू? हा.
उठून जा राम.
येतो सवारू
नाही चल गुड्डन, चला पप्पा आईला सोडून दे, चल आईला नेऊन देऊन तिथपर्यंत वापस येऊन घरी.
सवारू सवारू बसली आहे.
हो हा झोपला, याला उठवाच लागेल, कारण की आपण जाऊन उठलं अजून रडत राहील. चल नाही झोपून आहे, थांब, चेहरा पाणी घेऊन देते तुझे, झोप इथंच आहे. तुले ठेवली असती एकदा, पण तू अजून रडशील, तुला कोण पाहिजे पाणी. चल आता कॅप घालून घे राम. ऊन आहे बाहेर.
येतो मी, येतो मी, येतो मी करून राहिली गुड्डन. चला चला लवकर चला, बस पण भेटली पाहिजे. 12 का 12:30ची बस आहे.
कोणाकून जाते का बस?
बस नाही तर ऑटो जर भेटत नाही तर कोणाच्या बाईकवर पाठवून देईन ते घरी.
चाललं जा.
लवकर भेटायला नाही पाहिजे गाड्या. चला ए लावू, चला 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 चला.
पण त्याला मस्त लागत आहे रे. काय चप्पल घे, चप्पल घे.
सँडल नाही, चप्पल घे, चप्पल चप्पल घे.
मस्त तर पण लागत आहे.
पुन्हा जायचं
इसरला पासरला.
पाहून घे, आणून देईन मग.
<laughs> ये पोळ्याची
या ऑटोवाला आहे कुठं? आई चिल्लरसाठी गेली आहे बाहेर. ये ना, ये. तुझे शिलाईचे पैसे मी देतो ना, पाठवेन गुगल पे ना.
बापरे गलबेल.
पैसे भेटते 500 रुपयाचे कपडे होते का म्हणा? पैसे 500 रुपये देते ना, 500 रुपयाचे कपडेच नाहीत म्हणा.
ए होत नाही का, होत नाही का?
हो ना राम?
बस ए गुड्डा मम्मी कोण मागाचा 50 रुपये.
हो ना?
हा
50 रुपये का काही नाही आणि 500 रुपये मध्ये कपडेच नाहीत.
होते घामूचे.
400 रुपये मध्ये कपडे होतात का? किती महाग आहेत कपडे रामचे, लहानच्या मुलाचे कपडे महाग राहतात ना मग. आणि तुझी आजी तुला 500 रुपये वर टिकवते पाहिजे ना.
काय रे त्या पिऊचा तर 250 आणले रे. हा
तुझं ते पिऊ वे म्हणा, मी राम वे ना म्हणा, रामचे कपडे महागच राहतात म्हणा.
हा बापा का झालं?
हो ना राम?
अरे बापू
500 रुपये देऊन राहिली. मस्त आहे ना, गरीब माणसाला 500 रुपये हो ना. हसून दे
बापा रे लागेल का रे?
असे करून माईले पप्पे देतेस. हा 500 रुपये धरून आहे ना.
पैसे दिलो खाऊले गुड्डन मम्मा का मागाचे. हा
येतो मी म्हणून राहिली गुड्डन,
ए पोटी आता दुकान रे का घेऊन ये रे तुले.
येतो म्हणते. आताच ऑटो गेला मग गाड्या भेटायला नाही पाहिजेत लवकर. चल तिकडे जाऊन पण बस आली, चल लवकर.
चल.
बाय, जा लवकर, फोन करशील. ये कुठं बाय कर कुठं, रडू नको. गेली बाय, गेली हो ना. रडायचं नाही. ए पैसे दिले ना, खाऊ घेऊन जा. चल इकडून इकडून चल. हं.
लाईन पण गेली आहे ना, गरमी होत आहे. बाहेरून आल्यावर जास्तच गरमी होते, ऊन खूपच आहे.
मला बी करू होता.
हो का?
आम्हाला
आई गेली गावाला तर गाव नाही ना राहिलं, कसं तरी वाटून राहिलं, रडल्या आणि कसं तरी सुना सुना वाटते. कसं आपल्या घरी कोणी पाहुणा आला, 8-15 दिवस राहिला की 4-5 दिवस राहिला की छान गमते. मग अचानकच पाहुणा बाहेर गावाला गेला आपल्या तर आणखी सुना सुना वाटते. तर असं वाटते मग आलंच काय असं वाटते, मग पाहुणे यावंच नाही असं वाटते. मग आले असं गमतच नाही मग काही दिवस गेल्यावर गावाला आपल्या. ना रामले पैसे दिले, खावले, कपडे घ्याले 400, रामले 450चे कपडे आणि गुड्डनले 50 रुपये खावले. त्याले पण हातमजुरी सर्व काही करायला लागते ना. हो ना गुड्डन, ते पण गरीब, आम्ही पण गरीब. मग कुठचे जास्त पैसे देणार, त्या जेवढे तेवढे ते खुश. मी मजाक केली मग अशी 5 रुपयेमध्ये होते का म्हणून. तर पूर्ण सिंदूरखाने पसरलेलं आहे. कुठं राम खिचडी खाणं, चली खिचडी जाते तुला. लाईन गेले तर झोपली नाही, ते झोपेतून उठवले. हो ना रामू, झोपेतून उठलो. मग आई कुठे गेली? हा टकलू तर आई जेवढे जातच नाही, माझ्या आई जेवढे जातच नव्हता, रडत होता, जबरदस्ती पकडायला गेले रामले. तेव्हा कुठं जाय तो, जास्त माझ्या अंगावरचा आहे ना तो, दिवसभर मी त्याच्यासोबत राहते, माझ्याजवळच राहते तो. पप्पाजवळ पण जास्त वेळ नाही राहत तो. ना गुड्डन का हो गुड्डन, तू पाण्यामध्ये बसली का? मग पॅन्टावाला केली आहे तर. हा केस बा तिचे, मॅडम बाईचे केस गमून नाही राहिलं हो ना गुड्डन?
केकडा केकडा
गुड्डन गमत नाही हो ना, आई गेली तर कसं तरीच वाटतंय, सुन सुन सुना सुना वाटून राहिले ना.
केकडा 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 कोणता?
कसे दिवस जातात, कोणी पाहुणा आला तर काही माहीत नाही पडत. आता माहीत नाही आम्हाला केव्हा जायला भेटते तर नागवेडले हो ना गुड्डन?
हा.
जेवण बरं आहे ना, गुड्डन रडले नाही तर, नाही तर गुड्डन कधी पण पाहुणा कोणी आलं ना, कोणी असं जायला निघला का तेच रडायला सुरुवात करते गुड्डन. आता समजदार झाली आमची गुड्डन, मोठी झाली ना आमची बाई. हो ना का गुड्डन, समजदार झाली हो ना? हो ना, आता नाही रडत आमची गुड्डन, गुड गर्ल झाली आहे. हां राम रडते. थ्रेडिंग पा गुड्डनची, थ्रेडिंग करून देऊ का ना गुड्डन तुझी?
हो.
हो म्हणून राहिले, तिचे केस कापायचे आहेत, नाक पण टोचत आहे. रामजी टोचून का का ना? ए गंधा आहे तू.
खवडी.
का करते?
हा केला असंच आहे.
ए चाल. कोण नाही वा आंघोळ केला बच्चून आपल्या.
राम.
आमच्या बापून आंघोळ नाही केला म्हणते. कोण नाही केलं आंघोळ? रामनं केलं आंघोळ हो ना. तर आमचे ब्लॉग आवडत असेल नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. हो तू केली माहिती आहे. तर बाय बाय.